लक्षात येतंय का? नाशिक पुणे पुणे नाशिक इंडस्ट्रीयल कॉरिडॉरची गेल्या वर्षी प्रकाशित झालेली अधिसूचना वर्षपूर्तीमुळे किंवा कुठलंही त्याच्यावरती कामकाज न झाल्यामुळे रद्द करून नवीन अधिसूचना प्रकाशित करण्याची जी नामुष्की प्रशासनावर ओढावलेली आहे, तर तशी काही परिस्थिती शक्तिपीठच्या बाबतीत असणार आहे का? जर का नसेल तर त्याची कारणे काय, आणि जर का असेल तर ते कोणाकोणाच्या बाबतीत घडणार आहे? लक्षात आलं का? हा प्रश्न फक्त एवढा साधा नाही आहे. आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट का, असा जो प्रश्नार्थक आपण सवाल विचारलेला आहे M R X hyphen V six R या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, प्रस्तावित सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे लाभार्थी बाधित गाव, एक सुजाण नागरिक त्या गावचा म्हणून मी आपणा सर्व दर्शक प्रेक्षकांना हा प्रश्न विचारलेला आहे. आपणास जर हे योग्य वाटत असेल, होय सकारात्मकतेने यस या पर्यायावरती आत्ता आपणास क्लिक करायचं आहे. नो नाही नकारात्मक पर्यायावरती जर का असं आपणास वाटत नसेल तर क्लिक करायचं आहे. लाईव्ह संपल्यानंतर देखील हा चॅटबोट ओपन असेल तर सं ह्या प्रश्नावरती आपलं जे काही मत असेल तर ते आपणास त्यावेळेस यस नो किंवा सविस्तर आपल्या बेसिक डिटेल्स फिल करून कळवायचं आहे. राहिली गोष्ट, गेली सव्वा तीन वर्षाहून अधिक कालखंड आम्ही ह्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवून आहोत. अगदी समृद्धी महामार्गाच्या बातम्यापासून, दिल्ली मुंबईच्या बातम्यापासून म्हणा, किंवा अगदी आमच्या सुरत चेन्नईच्या रेंगाळत पडलेल्या नाशिक नगरमधल्या भूसंपादनापासून आत्ता अक्कलकोटमध्ये प्रत्यक्ष कामास सुरुवात होण्यापर्यंतच्या असतील, तर त्या सगळ्या माहितीचा आधार घेऊन आज आपलं हे सगळं पुढं चाललेलं आहे कामकाज. रोटी, कपडा, मकान, बिजली, पाणी, सडक, शिक्षण, आरोग्य, रोजगार या सगळ्यांना अंतर्भूत करणारी किंवा एकंदरीतच सगळ्यात मोठा प्रभाव असणारी सत्य माहिती हा एकमेव आशय आपल्या याचा आहे. त्यासाठी आपला यूट्यूब, आपला चॅनल या उपक्रमाअंतर्गत जी काही परिस्थिती आहे, मग तर ती समर्थनार्थ असो किंवा विरोधात असो, पण ती सर्व दर्शक प्रेक्षकांच्या नजरेत आणणं, समोर आणणं हेच आम्ही आमचं उद्दिष्ट मानून कामकाज करत आहोत. आजचं जे हे लाईव्ह आहे, ह्याचं जे बॅनर आहे त्याच्यामध्ये तिथं नोटीस झळकवलेली आहे.
चार तीन तीन चार आहे, बघून घ्या. सॉरी बरं का, काहीतरी गफलत झाली तारखांमध्ये, पाहून घ्या तुम्ही. ते ह्याला आहे करमाळापूर म्हणून वर्धा जिल्ह्यात जे गाव आहे तिथं संयुक्त मोजणी सुरू होणार आहे, अशा आशयाचं ते पत्रक आहे. तर त्याच अनुषंगाने कुठला राजकीय डाव किंवा संविधानिक पेच तर नाही ना, किंवा संविधानिक डाव राजकीय पेच तर होणार नाही ना, या आशयाने गूढगर्भित मार्मिक असा हा प्रश्न आहे. आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात, आधी अधिसूचना संकेतस्थळावरती नाही बरं का मित्रांनो, नीट अजून वाचा तुम्ही. आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे मगच संयुक्त मोजणी जॉईंट मेजरमेंट अशा आशयाची जी माहिती आहे, तर आपणास योग्य वाटते का अयोग्य वाटते, आपलं काय मत आहे, सकारात्मक नकारात्मक, होय यस आणि नाही नो पर्यायाने आपणास कळवायचं आहे. आपण कुठल्याही कन्क्लुजनला पोचलेलो नाही आहे. जी काही परिस्थिती आहे जर ती असंविधानिक असेल तर त्याचे अनेक काय म्हणतात त्याला वेगवेगळे प्रश्न निर्माण करू शकण्यासारखे आहे, आणि जर का ती संविधानिक आहे तर ती कशी आधारभूत आहे याचं देखील स्पष्टीकरण संबंधित विभागांना देणं गरजेचं आहे. जर का असं कुठं काही जो काही अग्रक्रम आहे तो चुकलेला असेल तर, अनागोंदी जर जाणवली तर याचा सगळ्याचा दुष्परिणाम एकंदरीतच मार्गिकेच्या कामकाजावरती होईल, यात कोणाचंही दुमत असणं असायचं काही कारणच नाही आहे.